संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X ray centre, Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. पलूस येथे डंपरची दुचाकीस धडक, अपघातात महिलेचा जागीच मृत्यू, डंपर चालकाविरोधात गुन्हा दाखल. आंधळी रोड, पलूस येथे समर्थ हॉस्पिटलजवळ डंपरने दुचाकीस धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीवर मागे बसलेल्या महिलेचा मृत्यू झाला. सोनम सुनील माने, वय चोवीस, सध्या राहणार आंधळी फाटा, पलूस, मूळ गाव राहणार म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शनिवारी दिनांक आठ दुपारी पलूस येथील आंधळी रोड समर्थ हॉस्पिटलजवळ घडली. याबाबत पती सुनील रमेश माने यांनी पलूस पोलीस ठाण्यात वर्दी दिली असून डंपर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल पलूस ठाण्यात केला आहे. याबाबत पलूस ठाण्याकडून मिळालेली माहिती अशी की, वीटभट्टीवर काम करणाऱ्या सोनम सुनील माने व त्यांचे नातेवाईक लखन पवार हे दुचाकीवरून एम एच दहा ई एच पंच्याऐंशी शून्य नऊ याने निघाले होते. याचवेळी आंधळीकडे निघालेल्या डंपरने एम एच बारा क्यू डब्ल्यू चौऱ्याऐंशी सदतीस त्यांच्या दुचाकीस धडक दिली. धडकेत दुचाकीस्वार लखन पवार यांचा तोल गेल्याने पाठीमागे बसलेल्या सोनम रस्त्यावर पडल्या. डंपरचे चाक अंगावरून गेल्याने सोनम यांचा जागीच मृत्यू झाला. चालक अमित शामराव शिंदे, वय बेचाळीस, राहणार पलूस याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.